सावदा नगरपरिषदेच्या अध्यक्षपदी रेणुका राजेंद्र पाटील यांची सावदा शहराचे कारभार स्वीकारले. सावदा प्रतिनिधी अजहर खान. जळगाव जिल्ह्यातील रावेर तालुक्यातील सावदा शहरातील सावदा नगरपरिषदेच्या अध्यक्षपदी भारतीय जनता पार्टी भाजपच्या रेणुका राजेंद्र पाटील यांनी आज औपचारिकपणे पदभार स्वीकारला. या नगरपरिषदेच्या थेट अध्यक्षपदाच्या निवडणुकीत त्यांनी भाजप, शिवसेना, शिंदे गट, महायुतीच्या उमेदवार म्हणून एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या मतमोजणीत विजय मिळवला होता. नवनिर्वाचित नगराध्यक्ष रेणुका राजेंद्र पाटील यांना अभिनंदन करताना सावदा नगरपरिषदेच्या लोकनियुक्त नगराध्यक्ष पदभार स्वीकारले यांनी शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी भारतीय जनता पार्टीचे प्रमुख नेते नंदकिशोर महाजन, शिवसेना शिंदे गटचे छोटू पाटील यांची उपस्थिती होती. तसेच सावदा नगरपरिषदेचे मुख्याधिकारी भूषण वर्मा यांनी उपस्थिती लावून नवनिर्वाचित अध्यक्षांचे अभिनंदन केले आणि त्यांच्या कार्यकाळासाठी शुभेच्छा दिल्या. महायुतीचे कार्यकर्ते, स्थानिक नागरिक आणि मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. महायुतीच्या या विजयामुळे सावदा शहराच्या विकासाला नवी दिशा मिळेल, अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. नवनिर्वाचित नगराध्यक्ष रेणुका पाटील यांनी शहरातील पाणीपुरवठा, रस्ते, स्वच्छता, शिक्षण आणि आरोग्य क्षेत्रातील कामांना प्राधान्य देऊन सर्वसमावेशक विकास करण्याचे आश्वासन दिले आहे. सावदा नगरपरिषदेच्या या निवडणुकीत महायुतीच्या विजयामुळे स्थानिक विकासकामांना नवी गती मिळेल, असा विश्वास कार्यकर्त्यांनी व्यक्त केला आहे. नवनिर्वाचित नगराध्यक्ष रेणुका पाटील यांनी शहराच्या सर्वांगीण विकासासाठी प्रयत्न करण्याचे आश्वासन दिले आहे.